नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Adhyatm Bhakti या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाचा आणि भारतीय संस्कृतीतील प्राचीन परंपरा असलेला विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे कपाळावर तिलक का लावतात? तिलक लावण्याचा धर्मशास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे ते आपण सविस्तर पाहणार आहोत. भारतीय धर्मशास्त्रांमध्ये तिलक लावण्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. विविध धर्मग्रंथानुसार तिलक म्हणजे आपल्या शरीराच्या सात्विक ऊर्जेचं प्रतीक आहे. तिलक लावताना विविध देवी देवतांची कृपा आपल्यावर येते. असं मानलं जातं की शिव, विष्णू, गणपती, देवी यांचे आशीर्वाद मिळावे म्हणून विविध रंगांचे आणि आकारांचे तिलक आपल्या कपाळी लावले जातात. आता आपण पाहूया की कपाळावर विशेषतः मध्यभागी तिलक का लावतात. याचा संबंध आपल्या शरीरातील आज्ञाचक्राशी आहे. आपल्या कपाळावरच्या मध्यबिंदूला आज्ञाचक्र म्हटलं जातं, जे आपल्या एकाग्रता, स्मरणशक्ती आणि आध्यात्मिक ऊर्जेचे केंद्र आहे. तिलक कपाळाच्या मध्यभागी लावल्याने या चक्राची सक्रियता वाढते आणि आपण अधिक एकाग्र राहू शकतो. यामुळे तणाव कमी होतो आणि मनःशांती मिळते. कपाळाला तिलक लावण्याचे वैज्ञानिक कारण म्हणजे तिलक बनवण्यासाठी वापरलेले पदार्थ. हळद, चंदन, कुंकू, विभूती हे तिलकासाठी वापरलेले पदार्थ थंडावा देणारे असतात. यामुळे कपाळावरचे स्नायू आणि शिरा थंड राहतात. हळदीमध्ये बॅक्टेरियाच्या विरोधी गुणधर्म असतात, तर चंदन मनाला शांतता देते. तिलक लावल्याने मन शांत राहते, विचारात स्थिरता येते आणि मनातील नकारात्मक विचार कमी होतात, सकारात्मकता वाढते. आपल्या धर्मात विविध प्रकारचे तिलक आढळतात, जसे की ऊर्ध्व तिलक, त्रिपुंड्र, गोल तिलक, श्री तिलक इत्यादी. ऊर्ध्व तिलक हे विष्णू भक्तांसाठी, तर त्रिपुंड्र शिवभक्तांसाठी, श्री तिलक हे देवी उपासकांसाठी लावले जाते. प्रत्येक तिलकाचा स्वतःचा असा एक आध्यात्मिक आणि भावनिक अर्थ असतो, जो उपासकाच्या श्रद्धा व निष्ठेचे प्रतीक असतो.
मित्रांनो, तिलक लावण्याचे फायदे फक्त धार्मिकच नाहीत तर मानसिक आणि शारीरिक देखील आहेत. तिलक लावल्याने मानसिक स्थैर्य मिळतं, तणाव कमी होतो आणि आत्मिक ऊर्जा वाढते. हे आपल्या संस्कृतीचं प्रतीक असतं आणि आस्था व श्रद्धेचा भाग आहे. तर तुम्ही दररोज कपाळाला तिलक लावा आणि आपल्या आत्म्यातील शांतीचा अनुभव घ्या. तर मित्रांनो, आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला तिलक लावण्याचे महत्त्व समजले असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आपल्या अध्यात्म भक्ती चॅनलवर भेटूया पुढच्या एका नवीन आध्यात्मिक विषयासोबत. तोच तर धन्यवाद.